नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. रवि गायकर यांच्या वाढदिवसानिमित्त शिबिराचे आयोजन दिनांक अकरा ऑगस्ट भाजपा जनसंपर्क कार्यालय, सर्वोदय पूजा आयुष हॉस्पिटल, राधानगर, कल्याण पश्चिम येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कल्याण शहर सरचिटणीस साधना गायकर व रवि गायकर यांच्या माध्यमातून नेहमीच विकास कामे, शिबिर, समाजकामे होत असतात. रक्तदान हे श्रेष्ठ दान. प्रभागातल्या नागरिकांनी या रक्तदान शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. रवि गायकर यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी अनेक सामाजिक उपक्रम राबविले जातात. प्रभागातल्या नागरिकांसाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात येते. या कार्यक्रमाला सुनील चव्हाण, प्रवीण देशपांडे, मनीष शिंदे, श्रीकांत शेळके, माखनलाल विश्वकर्मा, सुभाष वाणी, श्रीदेवी खंडागळे, संदीप खंडागळे तसेच त्यांचे चाहते वर्ग, मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ॲक्च्युली हा ब्लड डोनेशन कॅम्प आहे. अ, माझे मिस्टर रवि गायकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करतो. मला असं वाटतं की आपल्याला हे सांगायची अ, गरज नाही आहे की रक्तदानासारखं श्रेष्ठ दान दुसरं नाही आहे. तर त्यासाठी अ, आम्ही दरवर्षी हे आयोजित करतो आणि नेहमी आमचा कमीत कमी पन्नास ते साठच्या वरती आमचं नेहमी टार्गेट असतं. यावर्षी तर आणखीन पुढे जाण्याचा आमचं अ, तो आहे, टार्गेटवरती आहे तो आकडा. आणि लोक येतात, रक्तदान करतात. खरंच अगदी खूप आनंद होतो की आपण अ, सेवा करतोय लोकांची. कारण रक्त ही अशी वस्तू आहे ना की ती कुठल्याही दुकानात किंवा फॅक्टरीमध्ये बनत नाही, ती एका माणसाकडूनच दुसऱ्या माणसाकडे जाऊ शकते. तर त्यासाठी म्हणून आम्ही दरवर्षी हे आयोजन करतो. आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळतो आणि छान आता बघा, तुम्ही जर बघाल तर रक्तदान अगदी खूप छान चालू आहे. आणि मला हे सांगावंसं वाटेल आवर्जून की आपण हे रक्तदान शिबिर जे आहे ते लाईफलाईन ब्लड बँक यांच्यातर्फे आपण हे करतोय. त्यामुळे त्या डॉक्टरांचेही खूप खूप आभार की त्यांच्या सहकार्याने आपण हे करत असतो. जवळजवळ सात ते आठ लोक असतात, सात ते आठ लोकांचा पूर्ण त्यांची टीम असते. आता बघा, मागच्या वर्षी पन्नास पंचावन्न पर्यंत झालेलं, यावर्षी आमचा पंच्याहत्तर पर्यंत तरी व्हायला हवे असं आमचं तरी असं आहे नियोजन. आता बघू कितपत होत आहे, पण एवढी मात्र खात्री आहे की साठ सत्तर पर्यंत नक्कीच जाईल.
छान वाटलं. मी लोकांना पण आवाहन करेल की रक्तदानासारखं पुण्याचं काम कोणतंच नाही आहे. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान आहे, तर लोकांनी येऊन जरूर रक्तदान करावे. रविदादा गायकर हे माझे एकदम खास जवळचे मित्र आहेत आहे की त्यांनी आवाहन केलेलं, त्याच्यामुळं लोकांनी येऊन रक्तदान जरूर करावं.
मला खूप बरं वाटतंय. मी फ पहिल्यांदाच ब्लड डोनेट केलेलं आहे. अ, दादांचा उद्या बड्डे आहे, त्याच्या निमित्ताने आज त्यांनी अ, हे रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आज ब्लड डोनेट केलं फर्स्ट टाइम. मला खूप बरं वाटलं. सर्वांना पण मी तेच सांगेन की अ, तुम्ही पण येऊन रक्तदान करा.
The report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.